भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, संशयाचा रोग नाही बरा त्यामुळे होते कुटुंबाचे पतन. परमात्मा एक मार्गातच मिळाले तत्व, शब्द, नियमांचे सांत्वन. माझे नाव शुभम शंकरजी सहारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात एकूण 4 सदस्य आहेत. माझे आईवडील, लहान बहीण आणि मी. आमचे मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझी आई वडिलांवर संशय करायची व या संशयी वृत्तीमुळे आमच्या घरगृहस्थीमध्ये खूप मोठी बाधा आली होती. माझ्या वडिलांना कोणत्याही प्रकारचे व्यसन नव्हते, ना दारूचे व ना जुव्याचे. पण ते कधी कधी सट्टा लावायचे. जेव्हा पण वडील घराबाहेर निघायचे तर आई त्यांना विचारत असे की तुम्ही कुठे जात आहात व कोणासोबत जात आहात? या कारणांमुळे आई आणि वडिलांचे नेहमी भांडण होत असे. पण ते भांडण आमच्या घरी बोलण्या बोलण्यावरून जास्त होत होते. यामुळे दोघेही खूप तणावात असायचे व या तणावामुळे नेहमी आईची तब्येत खराब होत होती. कधी कधी तर ती दिवसभर खूप रडायची. मला तर घरी काय होत आहे काहीच समजत नव्हते आणि मला या सर्व गोष्टीबद्दल काहीच माहीत नव्हते. पण या सर्व गोष्टी माझ्या मोठ्या ताईला कळत होत्या. कारण माझी मोठी ताई बहादुऱ्याला राहत असल्यामुळे ती कधी कधी आमच्या घरी यायची. माझ्या मोठ्या ताईचे लग्न 14 एप्रिल 2008ला नागपूरवरूनच करण्यात आले होते व तिला मार्गातील सेवकांच्या घरी बहादुरा या गावी देण्यात आले होते. बहादुरा हे गाव नागपूरच्या जवळ असल्यामुळे कधी कधी माझे भाऊजी श्री कैलाशजी बोंडे हे शनिवारच्या चर्चा बैठकला येत होते. तसेच तिथून घर जवळ असल्यामुळे ताई आणि भाऊजी घरी पण यायचे. ताई घरी आली की वडील ताईला सांगायचे की घरी कशा प्रकारचे प्रकरण सुरू आहे आणि तुझी आई माझ्यावर संशय करत आहे. हा संशयाचा रोग तुझ्या आईला लागला आहे, असे वडील ताईला सांगायचे. ताई मार्गात असल्यामुळे तिला मार्गाची पूर्णपणे माहिती होती व ती पण कधी कधी आम्हाला म्हणायची की तुम्ही पण या मार्गात येऊन जा. पण आम्ही गायत्री धर्म स्वीकारला होता, म्हणून कधी असे विचार मनात आलेच नाही की आम्ही या मार्गात जाऊ म्हणून. तरी पण आईच्या मनात तीच भावना यायची की वडिलांचे परस्त्रीशी संबंध आहे व या विषयामुळे आई वडिलांचे भांडण चालू होत होते.
माझे भाऊजी पण समजवायचे की तुम्ही पण या मार्गात येऊन जा. कारण भाऊजींना पण माहीत होते की मामी, माझी आई, मामाजींवर वडील संशय करते म्हणून व तुमच्या परिवारात कुठल्याही प्रकारची एकता नाही. कोणीही कधीपण कोणावर नेहमीच रागावताना दिसतात म्हणून. अशा प्रकारे भाऊजी वडिलांना आणि आईला समजावून सांगायचे व वडिलांनी त्याच दिवशी भाऊजींना शब्द दिला की आम्ही पण या मार्गात येणार. जणू हे शब्द भगवान baba hanumanji आणि महानत्यागी बाबा जुमदेवजींनी पकडले व त्या दिवसानंतर आमच्या घरी कसल्याच प्रकारचे भांडण होत नव्हते आणि सर्व चांगले होऊ लागले. पण ते म्हणतात ना, काम झाल माझं, काय करू तुझं, या म्हणीप्रमाणे आमच्या घरी सुद्धा असेच काही घडले. वडिलांनी जे शब्द दिले होते की आम्ही मार्गात येणार, ते शब्द वडील विसरून गेले आणि एके दिवशी आईची तब्येत खूप खराब झाली. तिच्या पोटात खूप दुखायला लागले व ती खूप रडायची. त्या दिवशी माझे वडील घरी नव्हते, बाहेर कुठेतरी कामाने गेले होते. मी एकटाच घरी होतो व आई मला बघून रडायला लागली आणि मला म्हणाली की तुम्ही दोघेही बहीण भाऊ चांगल्या प्रकारे राहल, अशी आई मला रडत रडत म्हणाली. मला तर काहीच समजत नव्हते की घरी काय होत आहे. त्यानंतर मी लवकर वडिलांना फोन केला आणि आईची तब्येत खूप खराब झाली आहे असे सांगितले. त्यानंतर वडील आपले काम सोडून लवकर घरी आले आणि आम्ही आईला दवाखान्यात नेले. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितले की अपेंडिक्स हा आजार असू शकतो. नंतर सायंकाळी आईचा एक्स-रे काढण्यात आला आणि डॉक्टरांनी जसे सांगितले होते तसेच झाले. आईला अपेंडिक्स आहे असे डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर 2 ते 3 दिवसांत आईचे ऑपरेशन करण्यात आले व तिला 2 दिवसांनंतर घरी आणण्यात आले. तरी सुद्धा वडिलांच्या लक्षात आले नाही की मार्गात येणार म्हणून मी शब्द दिला होता. मग काही दिवसांनी तो दिवस आला आणि वडिलांच्या लक्षात आले व त्यांनी पटकन भाऊजींना फोन केला आणि घरी बोलावले, तुम्ही लवकरात लवकर घरी या म्हणून. मी त्या दिवशी घरी नव्हतो. मी कॉलेजमधून घरी जायलाच निघालो होतो की सकाळीच मला सकाळचे 10:30 वाजताच्या दरम्यान वडिलांचा फोन आला की तू लवकर घरी ये. मला थोडा धक्काच पोहोचला, घरी पुन्हा काहीतरी झाले तर नाही. त्यानंतर मी सकाळचे 11:30 दरम्यान घरी आलो आणि बघतो तर माझे भाऊजी घरी बसले होते व मला सांगू लागले की आपल्याला मार्ग घेण्याकरिता मार्गदर्शकांच्या घरी जायचे आहे. मी घरी येण्याच्या अगोदरच घरच्या लोकांचे विचार पूर्ण पक्के झाले होते. पण माझे विचार काही मानत नव्हते व मला पण खूप समजावले की हा मार्ग खूप छान आहे. मार्गात आल्यावर तुझ्या आईचे जे चुकीचे विचार आहेत ते पूर्णपणे बंद होणार आणि कुटुंबात जे दुःख आहेत ते पूर्ण नष्ट होणार. तरी पण मी त्यांच्यासोबत मार्गदर्शकांच्या घरी गेलोच नाही. बाकी आमच्या घरचे आई, वडील, ताई, भाऊजींसोबत श्री राऊत गुरुजी मार्गदर्शक यांच्या घरी गेले. त्यानंतरच काही वेळाने वडील, आई आणि भाऊजी घरी आले आणि घरातील साफसफाई करायला लागले व त्यांनी जुन्या देवी देवतांच्या फोटो पण विसर्जन करायला नेले. तसेच घरात जेही धागेदोरे होते ते तोडायला लावले. तो दिवस पूर्ण घरच्या साफसफाईमध्येच गेला. त्यानंतर भाऊजींनी सायंकाळची प्रार्थना कशी करायची ते सांगितले व आई, वडील आणि ताई प्रार्थनेसाठी बसले. पण मी नाही बसलो. माझ्या मनात कसेतरी वाटत होते. तरी पण मला तिथेच माझ्या भाऊजींनी समजावले की तू बस तरी काही नाही होतं. मग कसातरी मी प्रार्थनेसाठी खाली बसलो आणि सर्वांनी प्रार्थनेला सुरुवात केली व चांगल्या प्रकारे प्रार्थना केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच 1 जानेवारी 2013ला आमच्या घरी ज्योत लावण्यात आली आणि तोच दिवस म्हणजे आमच्या मार्गात येण्याचा पहिला दिवस झाला आणि 1 जानेवारी 2013 पासून आमचे 3 दिवसांचे साधे कार्य चालू करण्यात आले व तेव्हापासून सर्व समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव शुभम शंकरजी सहारे. पत्ता KDK college road, Nandanvan, गल्ली नं 3, नागपूर. सेवक नंबर 34137. गट नंबर 8. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.